नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, पीएम किसानचा जो हप्ता आहे प्लस नमो शेतकरी किसान सन्मान निधी यांचा योजनाचा जो हप्ता दोन हप्ते रखडले ते दोन हप्ते प्लस pm kisan सन्मान निधीमध्ये तीन हजार रुपयाचा हप्ता येईल का? कारण की मध्यंतरी शासनाकडूनच असं वर्तवण्यात येतो येत होतं की आम्ही वार्षिक आता बारा हजार रुपये देऊ आणि म्हणून त्या हिशोबाने आता प्रत्येक जण सांगत होता की चार हजार ते तीन हजार रुपये हे मिळतील दोन हजार ऐवजी. बट तसली जी काही न्यूज होती ती न्यूज अजून प्रत्यक्षात अंमलात आलेली नाहीये. कारण की जो निर्मला सीतारामन यांनी बजेट सादर केला पुढच्या दोन महिन्यासाठी त्याच्यात असली कुठलीही तरतूद नाहीये. जी pm kisan सन्मान निधी योजनेची जी योजना आहे ती ॲज it is म्हणजे जशी आधी चालत होती त्याच पद्धतीने ती राबवण्यात येणार आहे. म्हणजेच दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील आणि जे राहिले नमो किसान सन्मान निधीचे जे चार हजार रुपये येतील म्हणजे दोन प्लस दोन असे दोन हप्ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील, तर ते चार प्लस असे दोन म्हणजे सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये कधी डिपॉझिट होतील तर याविषयी मित्रांनो अजून ऑफिशियल तसं नोटिफिकेशन नाहीये. बट जर आपण बघायला गेला तर यांचा जो कालावधी आहे तीन तीन चार चार महिन्याचा, तर ते कालावधी आता संपलेले आहेत. आणि जे आपलं पीएम किसानचं पोर्टल आहे त्या पोर्टलवर आता अपडेट माहिती येते, जसं की तुमचं लँड सीडिंग कोणाचं पेंडिंग असेल तर ते लँड सीडिंग करून घ्या, ई केवायसी पेंडिंग असेल तर ई केवायसी करून घ्या, अशा वेगवेगळ्या प्रकारचे नोटिफिकेशन आपल्याला तिथे बघायला मिळत आहे. सो यावरून आपण असं कन्सिडर करू शकतो की आता वीस फेब्रुवारी पासून लोकसभेची आचारसंहिता ही सुरू होते, तर आचारसंहितेमध्ये शासनातल्या असल्या कुठल्या प्रकारचे अनुदान किंवा वेगवेगळ्या जी माहिती आहे ती शेतकऱ्यांपर्यंत देऊ नाही शकत, कारण की त्याला काहीतरी लिमिट असतं. सो वीस फेब्रुवारीच्या आधी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे हप्ते डिपॉझिट होऊ शकता होऊ शकता मित्रांनो परत, कारण की जी जर आचारसंहिता पुढे ढकलली गेली तर ते हप्ते पण येण्यासाठी थोडा कालावधी लागू शकतो. आणि या मध्यंतरी आता जर तुम्हाला कोणाचं पेंडिंग असेल, काही गोष्टी पेंडिंग असतील तर त्या तुम्ही लवकर क्लिअर करून घ्या. हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवत जा, जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा. धन्यवाद.